शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांना अवैध दारू विक्री होत असल्याबाबतचे निवेदन. नया वाठोडा येथील ग्रामस्थांनी ग्रामसभेचा ठराव घेऊन गावात खुलेआम अवैध दारू विक्री होत असल्याचे निवेदन पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण, उपअधीक्षक पोलीस स्टेशन MORSHI, राज्य उत्पादन शुल्क विभाग अमरावती, राज्य उत्पादन शुल्क विभाग MORSHI यांना ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच विविध संस्था पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ यांच्या सहीनुसार निवेदन देण्यात आले. ग्रामपंचायत सभेसमोर अवैध दारू विक्रीचा विषय समोर आला असता तरुणांचा विचार केला असता तरुण वर्ग मोठ्या प्रमाणात व्यसनात आढळून आला आहे असे चित्र दिसत आहे. गावामध्ये व्यसनमुक्ती होणे अतिशय आवश्यक आहे. त्याकरिता सर्वांनी स्वतःपासून व्यसनमुक्ती होण्याची सुरुवात करणे आवश्यक असून प्रत्येकाने व्यसन करणार नाही असे ठरवल्यास गाव अंमली पदार्थापासून, दारू, गांजा यापासून स्वतःला वाचवणे अवघड नाही. अशा प्रकारे व्यसनाने अनेक संसार उद्ध्वस्त होत असल्याचे उपस्थित मतदारांनी खंत व्यक्त केली. गाव व्यसनामुळे मागे जात असून गावाची आर्थिक, संस्कृती, सामाजिक, धार्मिक प्रगती कमी होऊन काही दिवसानंतर गाव पूर्णपणे भरकटून जाईल. त्याकरिता त्यापासून दूर राहून गावात दारूबंदी व्हावी असा ठराव पास झाला. तसेच गावामध्ये अवैध धंदे व अवैध दारू विकल्या जात असल्याचे सभेसमोर नियमानुसार कारवाई होणे अपेक्षित असून अवैध विक्री योग्य नाही असे गावात दारूबंदी आवश्यक असून कायदा हातात न घेता कायद्यानेच अवैध दारू विक्री बंद करण्याचा ग्रामपंचायत नया वाठोडा यांनी ठराव पास करून संबंधित विभागाला निवेदन देण्यात आले. याकडे शिरखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार काय कारवाई करतील याकडे ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.